नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अलीबाबा आणि चोरांची गोष्ट. चला तर मग ऐकूया पूर्ण गोष्ट, जिचं नाव आहे अलीबाबा आणि चाळीस चोर. गरीब लाकूडतोड्या अलीबाबाला योगायोगाने चाळीस चोरांच्या गुप्त गुहेचा आणि त्यांच्या प्रचंड खजिन्याचा पत्ता लागतो. गुहेचा दरवाजा उघडण्याचा "तीळ तीळ उघड" हा त्यांचा जादुई मंत्र तो ऐकतो. चोर निघून गेल्यावर अलीबाबा गुहेत प्रवेश करतो आणि थोडे सोने घेऊन आपले आयुष्य बदलून टाकतो. त्याचा लोभी श्रीमंत भाऊ कासिमही गुहेत जातो, पण तो दरवाजा बंद करण्याचा मंत्र विसरल्यामुळे आतच अडकतो. चोर परत येतात आणि त्याला ठार करतात. आपले रहस्य उघड झाल्याचे लक्षात येताच चोर अलीबाबाचा शोध घेतात. त्यांचा सरदार अलीबाबाच्या घरावर खून करतो, पण अलीबाबाची हुशार दासी मोर्गियाना चोरांचा हा डाव उधळून लावते. त्यानंतर सरदार एका तेल व्यापाऱ्याचा वेश घेऊन आपले चाळीस साथीदार तेलाच्या मोठ्या मडक्यांमध्ये जार लपवून अलीबाबाच्या घरी येतो. मोर्ग्यानाला हा कट कळतो. ती त्वरित तेल उकळते आणि त्या मडक्यांमध्ये ओतून सर्व चोरांना ठार मारते. नंतर तो सरदार पुन्हा पाहुण्याच्या वेशात येतो, पण मोर्गियाना त्याला ओळखते. एका मेजवानीच्या वेळी ती नृत्य करताना खंजीराने सरदाराला ठार करते आणि अलीबाबाचे प्राण पुन्हा वाचवते. अलीबाबा मोर्गियानाला मुक्त करून तिला बक्षीस देतो आणि तिचे लग्न आपल्या मुलाशी लावून देतो. त्यानंतर संपूर्ण कुटुंब गुहेतील संपत्तीच्या आधारावर आनंदाने राहते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.